नमस्ते. रामरक्षाचा पुढील भाग पाहूयात. इत्येतानि जपे नित्यं मदभक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं संप्राप्नोति न संशयः. इथे जोड शब्द आहे, जोड शब्द पुढे जोड शब्द अनुस्वार आहे. इथे जोड शब्द आलेला आहे, इथे जोड शब्द पुढे विसर्ग आलेला आहे. इथे जोड शब्द आहे, इथेही जोड शब्द आलेला आहे, पुढे विसर्ग आलेला आहे. इथेही जोड शब्द आहे, अनुस्वार आहे. इथे जोड शब्द अनुस्वार आहे, अनुस्वार आलेला आहे, जोड शब्द आहे, अनुस्वार आणि पुढे विसर्ग आहे. अजून एकदा बघूयात. इत्येतानि जपे नित्यं मदभक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं संप्राप्नोति न संशयः. जय श्रीराम.